सागर धानुरे हत्या प्रकरणाचा पोलिसांनी 24 तासात केला उलगडा. स्थानिक गुन्हे शाखा आणि कदीम जालना पोलिसांची मोठी कारवाई, दोन आरोपी अटकेत. बघूया संपूर्ण प्रकरणाचा घटनाक्रम. कदीम जालना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मयत सागर धानुरे यांच्या अकस्मात मृत्यू प्रकरणाचा अवघ्या 24 तासात उलगडा करत स्थानिक गुन्हे शाखेनं खळबळजनक हत्या प्रकरण उघडकीस आणलं आहे. सुरुवातीला आत्महत्येचा संशय असलेल्या या प्रकरणात तपासादरम्यान सागर धानुरे यांची निर्घृण हत्या झाल्याचं स्पष्ट झालंय. दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी पोलीस ठाणे कदीम जालना इथं कलम 194 अन्वये दाखल प्रकरणाचा सखोल तपास केल्यानंतर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी या गुन्ह्याचा तात्काळ छडा लावण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक गठीत करण्यात आले. तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांच्या मदतीनं तपास करत असताना आरोपी कल्याण गणपतराव भोजने, वय वर्ष 41, राहणार समर्थनगर, जुना जालना याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचा निष्पन्न झाला. सुरुवातीला आरोपीनं दिशाभूल करणारी उत्तरं दिली, मात्र विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. कल्याण भोजने व मयत सागर धानुरे यांच्यात पैशांच्या देवाणघेवाणीवरून वाद सुरू होते. सागर धानुरे यांच्याकडून सतत होणाऱ्या त्रासामुळे आरोपीनं दुसरा आरोपी कमलेश झाडीवाले याच्याशी संपर्क साधत सागर धानुरे याला जीवे मारण्यासाठी 25 लाख रुपयांची सुपारी दिल्याचं निष्पन्न झालं आहे. दोघांनी मिळून सुमारे 15 दिवसापूर्वी खुनाचा कट रचल्याचं तपासात समोर आले. दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास 9 वाजता आरोपी कल्याण भोजने यानं सागर धानुरे यास जालना येथील कलावती हॉस्पिटलसमोर बोलावून घेतलं. त्यानंतर आरोपी कमलेश झाडीवाले यानं सागर धानुरे याच्या कारमध्ये शेजारी बसून त्याला बोलण्यात गुंतवलं आणि सोबत आणलेल्या गावठी पिस्टलमधून गळ्याजवळ 2 राऊंड फायर केले. फायरनंतर सागर धानुरे यानं प्रतिकार केल्यानं आरोपीनं चाकूनं छाती व गळ्याजवळ वार करून त्याचा मृत्यू झाल्याची खात्री केली आणि घटनास्थळावरून पसार झाला. हत्या केल्यानंतर आरोपी कमलेश झाडीवाले घरी गेला. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा घटनास्थळी आला आणि संशय येऊ नये म्हणून मैताच्या मित्रासोबत छत्रपती संभाजीनगर इथं पोस्टमॉर्टमसाठी गेला. ही गोष्ट तपासात उघड झाली आहे. दरम्यान आरोपी कमलेश झाडीवाले जालनाच्या दिशेनं येत असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नागेवाडी टोल नाक्याजवळ त्याला अडवून ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली देत हत्या केल्यानंतर 25 लाख रुपये मिळणार असल्याचं सांगितले. दोन्हीही आरोपी तपासासाठी पोलिसांच्या ताब्यात. या प्रकरणातील दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी कदीम जालना पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे.
पुढील तपास सुरू असून हत्येस वापरलेले शस्त्र, आर्थिक व्यवहार व इतर बाबींची सखोल चौकशी केली जाते. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ तसेच अंमलदार रामप्रसाद पौरे, भाऊराव गायके, सॅम्युअल कांबळे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे व संजय सोनवणे यांनी ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे.
प्री प्लॅन्ड मर्डर आहे, त्यात वेपनची तयारी त्याची असणारच आहे.
कशातून,
और ये जो दो आरोपी
कारण काय सर हत्येचं?
कोणत्या कारणावरून हा गुन्हा दाखल झाला?
याच्यामध्ये प्राईमा फेसी जो आतापर्यंत आहे, काही पैशाचा वाद होता. भोजनेकडे काही पैसे होते सागर धानुरेचे, जो तो मागणी करत होता ॲज ऑफ नाव, पण अजूनही क्लिअर होईल पिक्चर.
किती रक्कम वगैरे काय?
रक्कमचा अजून काही नाही आहे.
सर, ये दो जो आरोपी पकड़े गए, इसके पहले भी इन पर कोई गुन्हे दाखिल है?
हाँ, इनका क्रिमिनल रिकॉर्ड है. कमलेश झाड़ी वाले के ऊपर 7 गुने दाखिल है. 2023 में आखिरी गुना है, उसके बाद नहीं है. और उसके भोजने के ऊपर भी एक गुना रजिस्टर है 2019 में.
सर, ये दो ही है या इनके साथ और भी कोई है या बड़ी टीम है कुछ और?
नहीं, अभी तक तो दो आरोपी निष्पन्न हुए अरेस्ट के. हम कोई एंड नहीं है इन्वेस्टिगेशन का, it's an open end investigation.
Suicide दाखवण्याचा प्रयत्न झाला का याला?
सुसाईड दाखवण्याचा 100% प्रयत्न झालेला आहे.
सर, या दोघांनी मिळून घटना केली एखाद्या वेळेस का नंतर दुसरा पकडला?
जो गाडीमध्ये जो करताना दिसतो तो हे झाडीवाले.
फायर कुठल्या बाजूने झालं आहे आणि गोळी कुठल्या बाजूने निघाली?
ते आम्ही सीन क्रिएट करणार आता. आरोपीला पोलीस कस्टडी घेतल्यानंतर सीन ऑफ क्राईम सगळा रिक्रिएट करणार.
कारण काल पोलिसांनी सांगताना असं सांगितलं होतं की उजव्या बाजूने गोळी झाडली गेली आणि डाव्या बाजूने ती निघतीये.
आहे. ज्यावेळी फायनल पोस्टमार्टम भेटेल त्यामध्ये एक्झॅक्ट कळेल एंट्री वुंड कुठून आहे, एक्झिट वुंड कुठून आहे.
गोळी काही.